आषाढ सुरू झाला की वेगवेगळे तळणीचे पदार्थ करून खाल्ले जातात. त्यातला खूप जास्त प्रसिद्ध प्रकार तो म्हणजे तळणीचे धपाटे. तुम्ही याला तिखट पुऱ्या, मसाला पुऱ्या सुद्धा म्हणू शकता. आज आपण आठ दहा दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्या बघणार आहोत. एकदाच करून ठेवा म्हणजे सकाळच्या गरमागरम वाफाळत्या चहासोबत, मुलांच्या डब्याला, प्रवासाला कधीही तुम्ही हे खाऊ शकता. एखाद्या लसणाच्या सुक्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या रसाभाजीबरोबर सुद्धा अगदी मस्त लागतं. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने बरोबर सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण मेजरिंग कपने बरोबर दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्राम प्रमाणात न चाळता घेतलेलं गव्हाचं पीठ आहे, कारण यामध्ये कोंडा असतो आणि कोंडा आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचा असतो. टाकून देण्यापेक्षा असं हे पिठामध्येच घालायचं आहे. इथे आपण रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ वापरून हे तळणीचे धपाटे करतो आहोत. तुम्हाला जर मिश्र पीठ घ्यायचे असेल तर ज्वारी, नाचणी, बाजरी किंवा तांदळाचं पीठ प्रत्येकी अर्धी अर्धी वाटी तुम्ही ते घेऊ शकता, म्हणजे दोन कप होते. ज्या कपने दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप डाळीचं पीठ घेतलंय. चणा डाळीचं चालत नसेल तर मूग डाळीचं माझ्याप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण अर्धा कप मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं डाळीचं पीठ वापरलं की छान खुसखुशीत आणि मस्त चवीचे तुमचे हे तिखट पुऱ्या धपाटे तयार होतात. आता यामध्ये आवडीप्रमाणे किंवा अर्धा चमचा रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखट घेतलंय. फक्त काश्मीरी मिरची पूड वापरली तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच अगदी पाव चमचा किंवा दोन चिमूट आपण यामध्ये हळद पावडर घेतलाय. हळद खूप जास्त घालायची नाही. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग पूड घेतलेली आहे. चवीला अगदी छान लागतं. सोबतच एक चमचा भरून आपण इथे कसुरी मेथी हलकीशी भाजून चुरून यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर दोन चमचे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण एक चमचा भर पांढरे तीळ घेतलेले आहे. तिळामुळे तुमचे हे धपाटे किंवा तिखट पुऱ्या चवीला छान लागतात, कुरकुरीत होतात आणि मस्त पौष्टिक होतात. सोबतच चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तळणीचे धपाटे किंवा तिखट पुऱ्यांना चव छान येण्यासाठी इथे आपण एक मस्त हिरवं सुकं वाटण केलेलं आहे. त्यासाठी मिक्सरचं स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये इथे आपण काही बेसिक मसाले घेतलेले आहे, ज्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. सोबतच एक चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहे. धने जिरे पूड असेल ती वापरू शकता. अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बडीशेप असेल तर